प्रभाग 9ला विकासापासून दूर ठेवले, पाणीपट्टीचा लाखोंचा बोजा भाजप आल्यास हटवू, सोनाली नलवडे. पलूस प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवारांनी पलूस ग्रामपंचायतीपासून ते नगरपरिषद होईपर्यंत गावाला सातत्याने ठोस नेतृत्व दिले. ग्रामपंचायतीत सरपंच तर नगरपरिषद झाल्यावर नगराध्यक्षपदाचे नेतृत्व या प्रभागाने निर्माण केले. तरीही हा प्रभाग अजूनही मूलभूत विकासाची प्रतीक्षा करत आहे, अशी जोरदार टीका भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सोनाली नलवडे यांनी केली. प्रभाग क्रमांक 9चे भाजप उमेदवार संदीप मोरे आणि सौ नीलम शितापे यांच्या प्रचारार्थ गोंदिलवाडी, कृषीनगर, नळभाग व आमनापूर परिसरातील मतदारांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. सोनाली नलवडे म्हणाल्या, गोंदलवाडी परिसराला प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचे पाणी मिळत नाही हे सर्वश्रुत आहे. पाणी न मिळूनही तेथे नागरिकांना लाखो रुपयांची बोगस पाणीपट्टी आकारण्यात आली. भाजपाला सत्ता दिल्यास या प्रभागातील पाणीपट्टीचा अवाजवी बोजा तात्काळ दूर करू. या प्रचार दौऱ्यात उमेदवार संदीप मोरे, सौ नीलम शितापे, भाजपाचे कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या.